नाहीये, थोडंसं बदाम सारखं लागतं थोडंसं.
एक खाऊन बघू शकतो?
येस, बघू शकतो.
हे थोड्या वेळाने खातो कारण मला थोडं रिस्की वाटतं.
हो हो,
<laughs> म्हणजे
रिस्की विस्की बोलू नको, चल मग खाऊ नको दे.
अरे अरे खातो मी, पण आता नाही खात, आता नाही.
उगाचच आपलं.
मी आईस्क्रीम ठेवले ना.
तर हे मी आणलेत पॅकेट्स एक एक द्यायला आणलेत ते
एवढे सगळे का आणले? म्हणजे तू नक्कीच देणार आहे कोण सगळ्या की फक्त व्हिडिओमध्ये बोलतेस?
सगळ्यांना.
अरे भारी, एकदम भारी भारी.
असं
या या थायलंड रिटर्न,
मला माहिती होतं म्हणून मी माझा मोबाईल ओपन नाही केला. करणार होती तुझे एक्सप्रेशन बघायला. तुझे पण दाखव ना बायकोला.
welcome home, welcome home. माझे welcome home ना आंघोळ करून.
खुश झाला माझी डाळ भात बनवणारी कामवाली.
बाबा बॅग बॅग उचलतो ते तुझी. हे उचलण्यासारखं काय आहे ना याच्यामध्ये? कशी होती तुमची ट्रिप?
छान, एकदम धमाल.
आता येताना ओलानी आली ना?
हो, कारण खूप जास्त ऊन होतं आणि पिशव्या वाढल्या होत्या माझ्या, म्हणून
वजन पण वाढलंय पिशव्या बरोबर.
वजन वाढलंय ना. अरे फक्त खाते मी, फक्त खाते.
Fly with Ranjita.
खाण्यापिण्याची उत्तम सोय. आणि ॲक्च्युली तसंच आहे, कारण माझं खरंच असं मला स्वतःला वाटतंय की सगळेच जण म्हणतात की आम्ही घरी जेवढं जेवत नाही तेवढं जेवतो.
चला To Ambernath.
Finally I am back.
बघ कसं ग्लो, बघ चिकनी झाली रे थायलंडला जाऊन.
हा ना, थायलंडच राहते आता जाऊन.
जा जा, अर्धी नेपाळी होशील तिकडे गेली की.
ठीक आहे, ठीक आहे, चलो आलो आहे.
चला
आणि आता माझी ड्युटी चालू झालेली आहे.
आता ती फायनली आली. आता तुम्ही मला एकटे एकटे नाही बघणार, तुम्ही कंटाळले होते, तर आता ती आली आहे आणि माझं ऑफिसचं काम चालू आहे, तर मी ते संपवतो आणि मग आम्ही फोन वाजतो.
येस, आणि गप्पा मारतो. येस, ताईचा फोन आहे.
ओके, माझाच फोन वाजतो, तर माझा फोन तिच्याकडे.
हो, एक फोन मी घेऊन गेली होती.
हां, तर मी तुम्हाला आता थोड्या वेळाने भेटतो, ठीक आहे?
हॅलो,
ती आली आता घरी. तर फायनली आज मला खूप दिवसांनी भारी वाटतंय, कारण की आज माझ्या बायकोनी जेवण बनवलं. असं काही नाही मी घरी कल्याणला जेवलो, पण आज कसे माझी छोटीशी बायको, she is back from Thailand, छोटा टेम्पररी NRI. बोल, तिच्या पासपोर्टमध्ये तो इमिग्रेशनचा स्टॅम्प बघितला ना, मी बोललो यार माझं पण स्वप्न होतं एक तरी इंटरनॅशनल ट्रिपचा स्टॅम्प लागो, पण माझा
स्वप्न होतं कशाला बोलतो, अजून आहेच ना.
म्हणजे माझा तर जो एक्सपायर झाला पासपोर्ट आहे त्याच्यावरती, तो आता एक्सपायर झालाय. आणि कसं होतं थायलंड, म्हणजे जेवून बोलू आपण, पण माझ्यासमोर बऱ्याच गोष्टी अशा ठेवल्या आहेत तिने, गिफ्ट विफ्ट आणल्या आहेत आमच्यासाठी, बऱ्याच जणांसाठी, म्हणजे विवांसाठी, नंतर अवनी अस्मीसाठी आणि प्रयागसाठी पण आणलं. प्रयागसाठी भारी भारी गोष्ट आहे ना, मी तुम्हाला दाखवतो सगळे, तुम्हाला गिफ्ट आयटम दाखवू.
येस, छान आहे, मस्त आहे,
आणि ताईचे तर मी स्टेटस बघितले भाई, म्हणजे ताईवर जेवढे पण जण गेले ते खूप एन्जॉय करत होते, बऱ्याच जणांचे खूप.
खूप जास्त एन्जॉय. म्हणजे तुम्हाला रिअल फक्त ट्रिप करायची असेल, विथ ट्रिप मजा करायची असेल ना, तर नक्की ताईसोबत नेक्स्ट ट्रिप बुक करा जी 3 मेला तुम्हाला जर थायलंडला जायचं असेल तर तिच्यासोबत जायचं असेल तर 3 मेची ट्रिप बुक करा. मी नंबर देते स्क्रीनवरती, त्याच्यावरती तुम्ही सगळे डिटेल्स विचारू शकता.
काही डिस्काउंट देईल का आपल्या सबस्क्रायबरना?
हो, ते तुम्ही फोनवरती विचारू शकता.
हा, मागा मागा, माझं नाव सांगा, माझं नावच सांगा. आणि काय केलं ना, एखादा फ्री जर मिळाली ती पण सांगा.
<laughs> भाग इधर से.
ह्या टायमाला मी पण जाणार आहे, पण ह्या टायमाला माझा पासपोर्ट नाही, मी आधार कार्ड घेऊन जाणार आहे. माझं आधार कार्ड घेऊन
आणि त्याला एअरपोर्टवरूनच परत पाठवणार आहे तुम्ही.
ना कसे पाठवणार बाय? मी क्रेझी फूडी रंजिता बरोबर आले, कसे पाठवणार? एवढी मोठी सेलिब्रिटी बाय, मेरे को जाना है काय, मेरे को जाने काय. चला आता मी जेवतो फटाफट आणि जेवल्यानंतर मग आम्ही तुम्हाला माझं ऑफिसचं आवर्स संपल्यानंतर जे कृतिकाने गिफ्ट आणले ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवू.
आणि आमचं जस्ट जेवण झालंय आणि बघा मला सगळ्या शॉपिंगचा व्लॉग करायचा आहे आणि त्याच्या आधी बघा ह्याने फोडून फोडून पण मोकळा झाला एवढा, म्हणजे काय म्हणतात ना, गोड खायची इच्छा आहे.
ॲक्च्युली ना मला जेवल्यानंतर गोड खायचा खूप,
हां असते.
तर हे मी लास्ट टाइम म्हणजे बोईसरला पण रंजिता ताईने दिला होता
बोईसरला म्हणजे ताई नेहमी हे आणते, तर मी म्हटलं की हे छान असतं, हे मला माहिती आहे, त्याच्यामुळे मग मी सगळ्यांना द्यायला हेच चॉकलेट्स घेतले.
चॉकलेट. ह्याच्यामध्ये मस्त आल्मंड असतो.
आता हे विदाऊट न फोडता दाखवायचे होते, पण आता हे फोडून झालेत कारण
सॉरी नाही, असं होऊ नाही शकत. ह्या चॉकलेटमध्ये एक बेस्ट काय माहिती का, बदाम आहे, बदाम
चॉकलेट अँड अल्मंड. आता ह्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, चॉकलेट विथ चॉकलेट फ्लेवर आहे आणि almond coated with chocolate and white chocolate पण आहे.
आहे का? मी तुम्हाला दाखवतो, इथे बघा ना, मी त्याचा प्रोसेस दाखवतो. एवढं काय आहे का बघा, आवाज पण आला बघा,
थांब जरा, हलवू नको एवढा.
बघा
हां
छान लागतं ना.
छान आहे. ए चल चल दे शरद.
मी नाही
अरे शरद तिसरं आहे,
काय नको, माझ्यासाठी आणलं ना
तुझ्यासाठी नाही आणले, सगळ्यांना द्यायला आणलंय ते मी.
त्यांना, पार्लेजी दे सगळ्यांना.
हा थायलंडवरून पार्लेजी आणले. हा
माझ्याकडे आयडिया आहे, हे मी खाऊन टाकतो ते पार्लेजी याच्यामध्ये.
हा हा शी
बोल, हे तिकडचे पार्लेजी आहेत.
हा झालं.
अरे खरंच
चला तर हे होतं ते.
तू माझ्या
आणि पूर्ण शॉपिंग तर इकडे आहे जी मी दाखवेन तुम्हाला.
एक किती रुपयाला? 1 रुपयाला.
हो, 1 रुपयाला एक, 90 बातचं आहे ते पॅकेट पूर्ण.
मला एवढ्या टायमापर्यंत वाटायचं की थाय बात इंडियन करन्सीपेक्षा लो आहे, पण मी काल बघितलं कुठं तर
येस, आपली टुरिस्टचे पैसे घेऊन त्यांची करन्सी अप झाली आणि आपण कमी आहेत.
आणि वाढले. यायला भारी आहे. आपला पूर्ण इंडिया अर्धा तिथं थायलंडला थायलंड जात असतो.
ओके चला आम्ही भेटतो नंतर. तू तिसरं खाल्लंस ना हे? जाऊ द्या, सुधारणार नाही.
घेतलंय घेतलंय, खाल्लं नाही.
चला Bye.
2 hours later.
तर फायनली मी जसं तुम्हाला काल प्रॉमिस केलेलं की हा माझा शेवटचा
सोलो व्लॉग आहे.
सोलो ब्लॉग आणि आम्ही त्याच्यासाठी मागे थायलंडचा असं मस्त व्हिडिओ लावलाय, कारण की आम्ही आमच्याकडे थायलंडचे खूप सारे गिफ्ट आलेत, म्हणजे गिफ्ट आणले कृतिकाने, पण आम्हाला ते तुमच्याबरोबर शेअर करायचे.
एकदम हा येस
आणि तुम्ही बऱ्याच जणांनी विचारले की थायलंडचा ट्रॅव्हल व्लॉग, तर तो मी एडिट करेन.
येस येस हो, आज जस्ट दिलंय.
तिने मला आता जस्ट दिलाय तो
आणि काय आहे की उद्यापासून ती थायलंडची जर सिरीज चालू झाली तर मग it will be हा खूप लांब होऊन जाईल आणि तोपर्यंत मला हे सगळं द्यायला लागेल सगळ्यांना, म्हणजे ज्यांच्यासाठी आणलंय ते.
थोडासा, हा म्हणजे
तो पण विषय आहे. आणि विषय असा पण आहे की जर ती सिरीज चालू झाली तर मग मी एकटीच दिसेल ना त्याच्यामध्ये, मग शरद दिसणार नाही.
अरे कृतिका तू सिरीज बोलते जसं की 10-12 एपिसोड बनवणार आहेस की तू?
खूप जास्त बनणार आहे. आणि शरद व्हिडिओ बघून आधीच म्हणतो दोन तरी व्हिडिओ बनतील ना, म्हणजे मी इतकं शूट म्हणजे इतकं कॅप्चर करून आणलंय आणि हा डायरेक्ट बोलतो की 2 व्हिडिओ बनतील तरी बस आहे.
बघा आज माझ्या चेहऱ्यावरती किती भारी वाली स्माईल आली आहे, बघा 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 बघा.
चेहरा खुल्लाय त्याचा, खुल्लाय.
अरे मागे मागे नारळाची झाडं पण आहेत असे.
हा येस, थायलंडचे जंगल पण आहे.
थायलंड, थायलंड तुम्ही इकडं म्हणजे तुम्ही टीव्ही मध्ये थायलंड बघा तोपर्यंत मागे
येस, तर आता मी जे आणलंय ते दाखवायला सुरुवात करते. जास्त खूप काही शॉपिंग नाही केली आहे आणि सुरुवात करते.
बघू जरा मला पण. हा
आणि एक गोष्ट फ्रीजमध्येच राहिली आहे.
काय, हा तो लास्टला दाखवेल, ते सगळ्यात बेस्ट आहे, ते लास्टला मी तुम्हाला दाखवेल.
हो हो, तर हे मी आणलंय असं सगळ्यांना छोटे छोटे गिफ्ट देण्यासाठी.
दे मला हातामध्ये जरा, तुम्हाला दिसतंय का?
थायलंड थायलंड लिहिलंय आणि त्याच्यावरती असे कलर्स आहेत.
हे माझं थायलंड लिहिलंय, हत्ती पण आहे, सगळ्यांना हत्ती आहे.
येस, हत्ती आहे. हो, सगळ्यांवरती हत्तीचं पेंटिंग आहे, कारण थायलंड is most famous, त्यांच्या जंगलांमध्ये हत्ती जास्ती असतात, त्याच्यामुळे <laughs>
हे बघा तुझा हिचा एक फोटो आहे, मी दाखवतो. तो अशी उभी आहे आणि अशी सूंड हत्तीने अशी तिचा आशीर्वाद दिलाय
हत्ती असा अशी डोक्यावरती ठेवलाय आणि आशीर्वाद दिलाय, त्याच्यामुळे मोरया.
गणपती बाप्पा.
तर हे घेतलेत मी 4.
मी काय बोलतो ते सगळं सोड, ते 7 दिवस तू मला मिस केलं का ते पहिले सांग.
खूप जास्त मिस केलं मी शरदला, खरंच खूप.
तुझ्या चेहऱ्यावर वाटत नाही तुझं. अरे जर जर आतून येऊन जरा मी कसं 7 दिवस मिस केलं तुला, अरे मी किती तुला मिस केलं त्यांना विचार, त्यांना विचार.
<laughs> आतून तू एक मिनिट, तू काय एवढा आतून आणून दाखवलंच नाही असं मी बोलू? अरे बाप रे, मी एवढं मिस केलं ना शरदला. झालं
आज मला थोडस माझं एक्साइटमेंट लेवल खूप हाय झालंय.
नाही, मी पण खरंच खूप जास्त मिस केलं. पण आता काय आहे,
हा तुम्हाला हे फर्स्ट आयटम आहे, ह्या छोट्या पाऊच हे तिने आणले, म्हणजे किती 1 2 3 4 आहे.
4 आणलेत मी.
मग कोणा कोणा देणार तू?
येस, 2 मम्मींना म्हणजे कल्याण अँड बोईसर, आणि एक sister in law and 1 sister.
बोईसर आणि 2
Okay, तर yes, असे आणलेले आहेत.
sister in law and sister. Okay ठीक आहे, तर 4 पाऊच आणलेत.
या त्यानंतर जो तुम्ही दुसरा आयटम बघितलेला, हावरट नवऱ्याने <laughs> फोडलेला होता.
दुसरा आयटम हा खाऊन चॉकलेट.
तर हे चॉकलेट्स आणलेले आहेत, जे मी तुम्हाला दाखवते. ते पण दाखवून झालंय हा, ते पण दाखवून.
मी तुम्हाला खाऊन दाखवतो. थांबा मी. अरे दे ना एक यार.
बस बस आता नको.
ठीक आहे, एक द्यायला काय आलं? ते ना
किती हे असेच संपवणार आहे हा 2 दिवसात. तर हे चॉको अल्मंड जे मी सांगितलं तुम्हाला, व्हाईट चॉकलेट आणि हे पण मिक्स मिळतात आणि हे पण मी चॉकलेटचे सांगितलं.
एक दिलं काय ना. अच्छा हा ठीक आहे. तू कितीला घेतलं सांग ना.
हे मला पॅकेट मिळालं 90 बाथ्सला, भातसला, भात.
बाट द्या.
तर आणि काय म्हणत होते मी, येस 90 बाथला हे मिळालं.
हे खूप भारी लागतं.
आणि ह्याच्यामध्ये 50 का 52 चॉकलेट्स आहेत असं ती म्हणाली. तर 4 तर ह्याने रेवटवलेत. मी 5.
उद्यापर्यंत फक्त 20च राहतील.
आता तुला फक्त बघ मिळेल का. तर हे आहे.
इथे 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 माझ्या सेक्शन मध्ये ते आयर देतात ना, नवरीचं नवऱ्याचं नवऱ्याकडे.
इथे तर नवरावालाच बसला. आणि येस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थाय फूड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ते खाऊ शकत नाही, पण थायलंडला जाऊन काय खाऊ शकतो तर ती आहे तिकडची फळं.
वाव,
खूप जास्त फळं खाल्ली, भरपूर खाल्ली. कलिंगड, आंबा, पेरू, बनाना सगळे तिथे एवढे म्हणजे असे स्टॉल्स असतात फ्रूट ज्यूसचे, आणि त्यातलं हे जॅकफ्रूट सुद्धा असतं तिथे, फणस, mango.
हे बघा, dry mango Low sugar.
Yes, फक्त असं आपलं काय म्हणतात त्याला, मँगो थोडासा असं सुकवून, जसं आपण आंबा पोळी लाईक तेच आहे, हे आंबा पोळीच आहे, पण फक्त एवढंच की अशी कट करून डायरेक्ट त्याला नॅचरली सुकवलेलं आहे.
हा हा, तेच तसंच आहे. हे 3 पाकिट का घेतलेस तू?
तर हे 3 आहेत.
आपल्यासाठीच आपल्यासाठीच आपल्यासाठीच.
तर ऐका, हे ना मी कोणाला कसं देणार आहे ते मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, कारण
कोणाला नाही देणार आहे, कोणाला नाही देणार आहे, कोणाला नाही मिळणार आहे.
मी देणार आहे ते सगळ्यांना देणार आहे आणि आपल्यासाठी ते आणलंच नाही.
स्वतः सायलेंटला जा आणि घेऊन या. आंबा आंबा नाही शेअर करत आपण.
म्हणजे
हा माझा आंबा, आंब्यावरती थोडस आंबा.
आंबा नाही आंबा. आणि हे 100 बॅचला हे मिळालेलं आहे. तर हे आहे थायलंडचे काजू, काजू नाही सॉरी,
मी तुम्हाला दाखवतो बाबा. मी असं एक मिनिट सॉरी, मी असं ठेवलंय उभं कारण की आम्हाला मग दाखवता थोडं इझी पडलं.
हां थायलंडचे बदाम आहेत हे.
हा कंटिन्यू.
म्हणजे तसेच थोडेसे लागतात, पण हे ना म्हणजे 3-4 जेव्हा आपण एकत्र खातो तेव्हा असं वरती थोडंसं असं जिभेला त्याचं जे ऑइल असतं ते निघतं.
पण एक कॉफी बीन सारखं वाटतंय हे बघ, कॉफी बीन सारखं.
आणि येस, पण कॉफी बीन नाही आहे, थोडंसं बदामसारखं लागतं थोडंसं.
एक खाऊन बघू शकतो?
येस, बघू शकतो.
हे थोड्या वेळाने खातो कारण मला थोडं रिस्की वाटतं.
हो हो,
<laughs> म्हणजे
रिस्की विस्की बोलू नको, चल मग खाऊ नको दे.
अरे अरे खातो मी, पण आता नाही खात. आता नाही.
उगाचच आपलं.
मी आईस्क्रीम ठेवले ना.
तर हे मी आणलेत पॅकेट्स, एक एक द्यायला आणलेत ते
एवढे सगळे का आणले? म्हणजे तू नक्कीच देणार आहे कोण सगळ्या की फक्त व्हिडिओमध्ये बोलतेस?
सगळ्यांना.
<laughs> अरे भारी, एकदम भारी भारी.
असं बोल की तू मला देऊन देणार आहे मी की तुला मी संपवतो मी एकटाच.
चला तिसरा आयर आलाय आपल्याकडे.
शी कसं आहे रे.
हा हे शेवटला, हे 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 तर सगळ्यात शेवटला दाखव.
आणि नेक्स्ट आहे फ्रूट.
हे माझ हे हिची बरोबर चांगली घेणार आहे याच्यानंतर. पहिले जे मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे मेन आता सगळ्यात भारी जे मला आवडलं तर तिने आणलं आणि तिने चिल्लर पार्टीसाठी आणलंय.
ठीक आहे चालेल. येस येस,
तुझं स्वतःचं लास्ट दाखवा.
माझं लास्टला दाखवते मी. ओके,
वाव यार, मागे असं बघून मला पण थायलंडला जायचं मन करत. बघा तुम्हाला दिसतंय का? हे बघा, हे बघा.
जाऊ जाऊ. हा, आणि हे चॉकलेट्समध्ये अजून सुद्धा आणले, सोन्याचे बिस्किट्स आणले.
आई शपथ, एक असं लपून का ठेवले तू?
40 बाथला मिळालं मला हे.
सुपर यार.
डबल जी लाईन असते ना ती 80 बाथला होती, पण मी हे 40चं घेतलं फक्त. म्हटलं की कसं आहे काय, म्हणजे टेस्ट वगैरे माहिती नाही, आवडेल की नाही ते आवड म्हणजे माहिती होतं मला, कारण ताई ज्यावेळेस जाते, म्हणजे ताई आता भरपूर तिच्या टूर्स झाले, पण एक टूर ऍड करून ती हे घेऊन येते, त्याच्यामुळे मला ते चॉकलेट्स माहिती होते की ते छानच असतात.
बॉबिन गोल्ड आहे या चॉकलेटचं नाव.
हा, <laughs> तर हे आता मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे म्हणून मी घेतलंय हे.
तुम्ही खाल्लं असेल तर नक्कीच सांगा.
किती आहे त्याच्यात सोन्याची बिस्किट? 6 आहेत.
म्हणजे एक जर फॉर एक्झाम्पल जर एक खरं, हे बघा मी खरं खरं सांगतो, हे सोन्याचे बिस्किटच आहे, हे चॉकलेट नाहीये.
आणि आपल्याकडचे
ही तुम्हाला उल्लू बनवते. आता एक तो एक किती 100 सॉरी 10 ग्राम किती एक तोळा
एक तोळा. तिकडे सोनं बाय the way जास्त महाग आहे आपल्यापेक्षा.
हा का?
हो, आणि आपल्याकडे जास्त
तुम्हाला एअरपोर्टला बघ म्हणजे चेक नाही केलं का? ऑब्व्हियसली स्कॅन केलं असेल ना एकदम ऑलरेडी. बघा ना, खरंच गोल्ड सारखंच वाटतं, गोल्डचे बिस्किट.
सिक्युरिटीमध्ये होतं सगळं स्कॅन. असं स्कॅन नाही, ते स्कॅन करतात.
हा ते मला माहिती आहे मशीन.
हा.
हा आहे, आम्हाला माहिती आहे.
तर हे जे आम्ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, आम्ही जे गोल्डन बुद्धा टेम्पलमध्ये गेलो होतो तिकडे ना ते स्टार्टिंगला एंट्रीला आपले फोटोज वगैरे काढतात आणि कोणाला फ्रेम असते किंवा कोणी असं किचन वगैरे फ्रीज मॅग्नेट बनवतात आणि ते ठेवतात ते लोक, ज्यांना हवा असेल ते म्हणजे आपण विकत घेऊ शकतो.
तू ते फ्रीजचं पण आलं ते कुठे?
माझा फोटो दाखव तरी, लगेच त्याला काय इंटरेस्टच नाही आहे हा
ते फ्रीजचं मी दाखवतो, आई शपथ मी दाखवतो तुम्हाला. पण तिथं ते दुसरं कुठे फ्रीजवाला? अरे आहे आहे, सॉरी सॉरी सॉरी.
देते देते, सबर करो थोडा. आणि हे दिस इज, मी हे घेतलं नाहीये, हे तुम्हाला जेव्हा तुम्ही ताईसोबत जाल तेव्हा हे तुम्हाला छोटंसं रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं जाईल.
म्हणजे ते असतं ना,
ते मला मिळालेलं आहे फ्रॉम फ्लाय विथ रंजिता.
दिसलं तुम्हाला?
तर हे मला मिळालेलं आहे थायलंड.
पण छान वाटतंय थायलंड.
येस,
मी वाटलं फोटो पण काढेन असं दाखवेन तुला.
हो हो, छान आहे, पण ते खरंच छान आहे. त्यानंतर हे मी घेतलेलं आहे.
हे माझ्यासाठी घेतलं ऍक्च्युली. थांबा जरा, ते मी मागवलं
ऍक्च्युली त्याने ना मला सांगितलेलं की मला की मी कडा नाही, बारीकवाला असं नव्हतं सांगितलं काही.
बारीकवाले पण आहे. म्हणलं कड हातातलं काहीतरी घेऊन ये.
एक्सक्यूज मी.
हा हा हातातला, ठीक आहे, मांडू नको चल.
हा, त्यांनी सांगितलेलं मला मला हातातलं काहीतरी वेगळं घेऊन ये, तर हे आणलं. आणि दुपारी त्याने असं असं घालून बघितलं, खरं सांगायचं तर मला म्हणतो की थोडं छोट्या मण्यांचं नव्हतं, पण मी असा विचार केला की छोट्या मण्यांचं मे बी जसं आपण म्हणजे गर्ल्स जसं हातात घालतात ब्रेसलेट सारखं तसं वाटेल, म्हणून मी ह्याला हे आणलं.
थोडंसं मोठं वाटतंय मला, पण नाही
तर आता हे तुम्ही सांगा
ठीक आहे. पण हे घालून म्हणजे तुम्हाला असं ऑड वाटेल, पण जेव्हा मी ते जरा ड्रेसअप करेन ना तर मी मला याला बरं स्टायलिंग करेन.
म्हणजे कोणत्या ह्याच्यावर माहितीये का, ते असे ह्याच्यावरती कुर्तीज असतात ना असे प्रिंटेड वाले
कुर्तीजवर नाही, मी तुम्हाला बघा ह्याच्यावरती आउटफिट घालून प्रॉपर करून, पण छान वाटतंय ना आता मला.
आहे छान ते. हो
ह्याच्यावरती मंत्र लिहिलंय आणि माझ्याकडे खूप सारा पैसा येणार याच्यानंतर.
येस येस, God bless you.
Shaktimaan.
हो खरंच येईल.
नाही आता राहू दे, आता घातला, आता घातला, आता मी घातला, आता कशाला परत काढू.
अच्छा हे घातलंय का, ठीक आहे चालेल. त्यानंतर हे किचन मी घेतलेलं आहे,
असं तू दाखवशील तर कोणाला दिसणार नाही. तू नवरा बसला तुझा, ते बघ, ते बघा हत्ती, हत्ती घेतला हिने, हत्ती सोन्याचं, आपण सोन्याचा दिसतोय.
सोन्याचाच हत्ती घेतलाय मी इकडून.
तिने पूर्ण सोनं स्मगल करून आणलंय थायलंडवर ना.
आणि हे सोन्याचे कानातले सुद्धा घेतले आहेत, फक्त 20 बाथला मिळालेले आहे.
नाही भाई, थोडं थोडं मला ह्याचं थोडासा कलर मला थोडासा फेड वाटतो, पण ठीक आहे.
पण ती स्टाईल आहे तशी, फेडची नाही आहे, ते फेड नाही आहे, उगाच काही पण नको बोलू.
फेडची कसं आहे मला नक्कीच सांगा. ऑल my सिस्टर्स छान वाटतंय का नक्कीच सांगा.
आणि ही अशी छोटीशी ह्या इयरिंग सोबत मला अशी पिशवी मिळालेली जी मला जास्त आवडली. <laughs> छोटीशी
अरे भाई नाही कृतिका, त्यांनी तुला बघून दिली असेल छोटी, तू छोटी आहेस ना की,
का झालं कीर्ती का. आणि हे काय कुठे फेड झालंय, काय झालंय फेड?
म्हणजे ते फेडेड असं.
हे छान आहे, मस्त आहे, खरंच छान आहे बघा.
हो छान आहे, म्हणजे मला असं वाटतं. हा तुला राग आला का?
हो हो रागच आला मग एवढं मी केलंय तर.
छान, माझ्यासाठी फक्त एवढंच आणलंय तिने. त्याच्यासाठी नाही अजून एक आणलंय, थांबा दाखवतो ते लास्टला मी ते घाल नाही नाही नाही, पण मी जे ते जे दाखवायला लागेल नाही, मी घालून दाखवेन ना.
दिलंच नसतं आता, आता दिलंच नसतं. नाही पण मी दाखवीन दाखवीन सगळ्यांना. नाही दाखवणार आणि मग सांगणार, तो घालेल गुढीपाडवा.
सगळ्यात भारी गोष्ट जी हिने आणली ना, एक नंबर. आता मी दाखवतो तुम्हाला, हे थोडं मी दाखवू चालेल. हे ना तिने प्रयागसाठी, म्हणजे माझा भाचा आहे ना त्याच्यासाठी आणलाय. आणि मला याचा प्रिंट एवढं, हे माझ्यासाठी पण असं आणायचं छोटं मोठ्या मुलांचं नव्हतं का असं?
नाही ते खरंच खूप छान आहे. होते ना मोठे मोठे पण सेट्स होते.
मग का मग आणायचं ना मोठं, एवढं भारी प्रिंट आहे ना.
खरं मला सिरियसली मला असं वाटलं की हे शरदला आवडणार नाही म्हणून मी ते काही घेतलं नाही.
अरे यार हे बघा थायलंड हत्ती आहे.
पण ह्याचं जे म्हणजे कपडा जो आहे ना तो खरंच खूप छान आहे, म्हणजे कॉटनचं आहे, मागे मागे पण आहे प्रिंट, आवडलं मला.
एक तर इथे पण प्रिंट आहे आणि सगळ्यात बेस्ट इथे पण प्रिंट आहे. हा थायलंड सही आहे, सही.
आणि ही अशी छोटी पॅन्ट पण आणली आहे, पॅन्टवरती सुद्धा प्रिंट आहे.
पॅन्टवर पण प्रिंट आहे. हा तुझा हात नाही, हा बघा हात इथे पण प्रिंट आहे. हे खूप क्लास, मला खूप आवडलंय. मी असं बोललो जर मला असं मिळालं असतं ना तर मी फुल गोव्याला घालून गेलो असतो.
हे खरंच छानच होतं ते. होते होते असे होते, पण मी असा विचार केला की मे बी शरदला हे असं हत्ती प्रिंटवाला आवडणार नाही म्हणून मी घेतलं नाही.
कोण बोललं तुला? शरदला विचारायचं ना, तू स्वतःच ठरवलंस का?
शरदला ऑलरेडी ते घेऊन दिलेलं ना मी, दोन दोन काय शरदचं लग्न आहे दोन दोन घेऊन द्यायला.
म्हणून तू आपल्या मनानं
हा हा दोन दोन कशाला, पण एकच.
असं बोल ना मला. अरे तू थायलंड गेला काय हर शनिवार रविवार रोज जाणार आहेस?
एक मिनिट, तू आधी सांगितलेलं मला
<laughs>
शनिवार रविवार काय?
हे तुझा इथं फोटो काढला होता ना तू? हे हिच्या फोटोमध्ये बघितलंय मी. हा, आता मी दुसरं हे आता मी घडी करतो, तू दाखवू शकतेस.
ओके, तर हे आता तीन आणलेत मी, म्हणजे हे तीन आहेत अवनी, अस्मी, ओवी, नाही सॉरी, अवनी, अस्मी आणि विवानचं. ओवीचं सुद्धा घेतलंय, म्हणजे चौघांना आणि इकडे प्रयागला असं मी घेतलं होतं.
थांबा, मी एक काम करूया आता, असा अँगलने ते बनवण्याचे कपडे आहेत ना, तर मी थोडा मागे जातो बॅक ऑफ the camera आणि मग दाखवतो तुम्हाला. थांबा.
तर हे जे मी आणलेलं आहे ते आणलेलं आहे अवनी, ओवी, सॉरी अवनी, अस्मी आणि विवानचं आहे. ओवीचं सुद्धा घेतलंय, पण ओवीचं मी जसं काल तुम्हाला माहिती आहे की ठाण्याला गेली होती आणि तिकडे आम्हाला सरप्राईज मिळालं, ते म्हणजे रोहन जिजू आणि ओवी सुद्धा आलेली आम्हाला एअरपोर्टला पिकअप करायला. तर मी ओवीचं ते आजच सकाळी निघतानाच दिलं तिला, कारण मग मला पुन्हा कधी मी जाणार तेव्हा देणार, तेव्हा मी ओवीचं ते तेव्हाच देऊन टाकला. तिचा पण असा शर्ट पॅन्ट सारखा सेट होता. तर आता मी हे दाखवते की पहिलं मी अस्मीचा दाखवते.
पहिले तू मला अस्मीचं दाखव. पहिला अस्मीचं दाखव. हे बघा,
अस्मीचा मी हा कलर घेतलाय, ब्लूवाला,
मिकी माऊस मस्त. ओपन कर पूर्ण.
ब्लू कलर. तिचा ब्लू कलर फेवरेट आहे.
वा वा,
आणि तिला मी हे घेतलंय म्हणजे तिला फ्रॉकच घेणार होती.
ही तिला शर्ट पॅन्ट घेतलीस तू?
हा, पण ती, कारण ती मुलगी जरा पण फ्रॉक आणि काहीच घालत नाही, तुम्हाला माहिती असेल.
ती थोडी मुल टॉम बॉयच आहे.
तर तिला खूप म्हणजे खूप पाठी लागावं लागतं. ॲटलिस्ट हे ती मस्त घालेल तरी, त्याच्यामुळे मी हे घेतलंय.
छान आहे, मस्त मस्त फुल. तिला हे घालून ना मी तिच्यावर फोटो काढेन.
ती फोटो काढेल.
हे आहे अस्मीचं. आणि विवानचं पण मस्त आहे.
अस्मीचं आहे.
विवानचं पण ऑलमोस्ट मिकी माऊस आहे.
विवानचं पण, विवान आणि ह्यांना थोडं मी सेम घेतलं आणि ओवी आणि अवनीला सेम घेतलंय.
हे बघ विवानचं पण,
असं म्हणजे ओवी आणि अवनीला ते त्यांचं मरमेड आणि ते मिकी माऊस डिझनीचं आहे.
हे पण सेम तेच आहे का? हे डिझनीचं आहे का? प्रॉपर डिझनीचं आउटलेटमधनं घेतलं का तुम्ही?
येस येस, हां हां, हे विवानला घेतलंय.
वाव, व्हाईट क्लास दिसतं रे.
पण <laughs> मला व्हाईट घेतल्यानंतर लक्षात आलं की याला व्हाईट उगाच घेतलं, मी कलरफुलच घ्यायला पाहिजे होतं.
पण तो भाई <laughs> तो तो त्याच्या थुकीने सगळं कलरफुल करून टाकेल.
तो सगळी लाळ पाडून पाडून कलरफुल करून टाकेल. तर हे मला खूप आवडलं, पण मस्त वाटलं, म्हणून मग मी हे घेतलं.
ठीक आहे. आणि तिसरावाला लास्ट अवनीचं ना,
आणि अवनीचं आहे. अवनीचं आणि ओवीची थीम जी आहे ना ती जरा सेम घेतली आहे, म्हणजे अशी बार्बी मरमेड त्यांचं घेतलंय. तर
ते तिला तसं आवडतं ते हे सगळं.
हां, ओवीचं मी दिलंय ताईला, ते ताईच्या व्हिडिओमध्ये दिसू शकतं तुम्हाला.
ओ हो, मर्मेड.
आणि हे मरमेडचं
हे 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 डिझनीवर लागायचं, त्याचं नाव विसरलो मी यार, मला आठवत नाही यार. हे झीवर लागायचं.
काय आहे, मरमेड
हा यार, हिचं नाव होतं यार, मला आठवत नाही यार.
काय होतं
ए प्लीज कोणाला जर आठवलं, हे खूप झी टीव्हीवर तर 6 वाजता लागायचं कार्टून हे.
तर सांगा. तर हे मी घेतलेलं आहे अवनीसाठी.
इस जलपरी का नाम मैं भूल चुका हूँ.
येस,
छान वाटतं रे हे, ती लेगिंग्सवर घालू शकते ना मस्त.
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, एकदम छान आहे.
लेगीजवरती सुद्धा. आणि तिचं काय हाईट म्हणजे खूप जास्त नाही,
म्हणजे तिला असं वन पीस टाईपच होऊन जाईल ना. छान छान.
फ्रॉक सारखं पण घालू शकते आणि ह्याच्यासाठी पण.
तुझ्यासाठी जे आणले ते दाखव ना.
येस, दाखवते ना.
वाव, खूप सारी शॉपिंग केलेली आहे दिसते.
आणि हे मी घेणार नव्हती, हे मला ताईने घ्यायला सांगितलं की छान वाटतो हा,
दाखव पूर्ण ओपन करून.
आणि मला स्वतःला आवडलेला म्हणजे हा. तर मी म्हणाली ताई हा कसा वाटतोय असं मी विचारलं.
हा जीन्सवर कशी तर मस्त वाटेल तुझं. दाखव.
आणि हा असा जीन्सवरती मी माझ्या बर्थडेसाठी घेतलेला आहे. मेरा बर्थडे आ रहा है.
तर तुम्हाला कोणाला तिला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. 9 एप्रिलचा बर्थडे.
हे असं जीन्सवरती मी घालणार आहे मस्तपैकी. तर कसा वाटतोय ते छान सांगू शकता तुम्ही. छान वाटतोय ना?
छान छान वाटतं, छान वाटतं.
ओके, मला कलर आवडला, असा इंग्लिश कलर आहे ना, फॉरेनवाली वाटते ना मी. दोनच गोष्टी राहिल्यात, ते म्हणजे हे राहिलंय थायलंडचा स्टोल घेऊन आली आहे मी.
हे मी बघितलं होतं. Thailand 100% silk, the best gift to impress your beloved. काय
सिल्कचे स्टोल आहेत, हत्तीवाले, डिझाईन्सवाले.
हे बघा, अजून एक आहे.
आणि असे दोन स्टोल घेतलेत मी, एक माझ्यासाठी घेतलाय आणि एक असाच एक्स्ट्रा घेतलाय.
सगळ्यांवरती एक कॉमन आहे हत्ती, जो मला सारखा सारखा दिसतोय.
हो, कारण तिकडे म्हणजे त्यांच्या जंगलामध्ये त्यांचं येस, आणि म्हणजे ते खूप असं गुड लक पण मानतात त्या सगळ्या गोष्टींना, म्हणजे हत्तीच्या रिलेटेड.
त्याचा नॅशनल ॲनिमल आहे का? मला नाही आयडिया. मानतात का?
हत्ती ओलांडून जाणं आणि
अरे मागे लॅक्मे का आली?
हत्तीने आशीर्वाद देणं हे.
सॉरी, थायलंड पॉज झालं, लॅक्मे आलाय.
तर हे दोन मी स्टोल घेतले आणि माझ्या नवऱ्यासाठी जे घेतलेलं आहे,
मला खूप आवडलंय. ऍक्च्युली तिने मला फोटो पाठवले होते. हा मी ना तुम्हाला
एक होता कुर्ता होता, म्हणजे असं काय बोलतात त्याला, कुर्ता होता एक, आणि हे शर्ट टाईप.
मेड्रिन कॉलर म्हणजे चायनीज कॉलर त्याला बोलतात, तसा मला कुर्ता होता. आणि हा असा मला कॉलर, मला ऍक्च्युली हा मी ना डार्क ब्ल्यू जीन्स असेल ना त्याच्यावरती हा घालेन. आणि मी तुम्हाला आता मी फक्त दाखवतो तुम्हाला, मी जेव्हा घालीन ना तेव्हा तुम्ही मला सांगा कसा दिसतो मी. असं हिरोच दिसतो मी, पण तरी पण. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, हे कुठे गेले नाही म्हणजे हे बाम, हे तर हे घेणं गरजेचं आहे हिच्या बहिणीला आणि हिला.
लास्ट
एवढा काय त्या बाबाचा ब्रँड अँबॅसेडर बनला ना बाबाचे. हे थायलंडवर हे आणलं तिने.
असं कोणाला कोणाला सवय आहे तुम्ही नक्कीच सांगू शकता कमेंट.
कोण नाही बाम आणत?
बाम आणत नाही आणतात थायलंड वरून सगळे बाम आणतात, सगळेच आणतात, कारण थायलंडला चांगले मिळतात बाम.
कसला कशाला? आणि इथे इथे मिळत नाही.
इकडे मिळतात पण त्यापेक्षा सुद्धा थायलंडला हे जे ऑइल आणि बाम आहे ते खरंच छान मिळतात.
ऐका ना, ताईनी लास्ट टाइम बाम आणलेला, तो बाम कुठला? Tiger balm, made in India.
हा Okay,
हा तरी पण
तरी पण छान मिळतात. पण हा काय थायलंडचा आहे रे, हा
हा हा हा जिने आणलाय ना, हा टायगर बाम नाही, हा पिकॉक बॉम्ब आहे. बॉम्ब पिकॉकचा, पिकॉकच दिसतो बघा. पिकॉक पण नाही हा. हा कुठला वेगळाच बर्ड आहे भाई, मला पण नाही माहिती दिसतोय की नाही, पण ठीक आहे, लागतो कधी.
त्यांचा नॅशनल बर्ड असेल.
अर्धा ड्रॅगन दिसतो तो नॅशनल बर्ड. ठीक आहे, जे पण आहे.
हो.
आणि हे काय अत्तर
आणि हे एक आहे, ते पण असं ॲज लाईक नाही बाम म्हणजे सांगते मी, ते जे सूर्य असंच काहीचं तेलाचं नाव आहे बघा, जे आपल्या इंडियामध्ये सुद्धा मिळतं.
पेन थोडं लावतात डोकं
मला आता ते नाव आठवत नाहीये.
मला माहिती आहे, ते लावतात, ते लावतात, हा माहिती, हा
तर ते कसं आपण नाकाला वगैरे लावलं की डोकं आपलं दुखत असेल तर ते दुखत नाही.
माहिती आहे मला, झोमतं ते थोडंसं.
तर तसा हे आहे थोडा ऑइल स्ट्रॉंगवाला.
आणि खूप भारी तिने एक गोष्ट आणली, थांबा मी ती तुम्हाला दाखवतो. आम्ही कट करून न दाखवूया का?
नाही नको, दाखव अशीच.
खाऊन दाखवूया मग, खाऊन दाखवूया ना.
हा हावरट, एक नंबर हावरट यार, हावरट. सगळं खायचं याला, म्हणजे जी आणली ती पण गोष्ट खायची आहे, आईस्क्रीम पण खायची आहे, सुकलेला आंबा पण नाही द्यायचा आहे कोणाला.
अरे पण आता ते जे आणलं ते दाखव ना. आणि सगळ्यात भारी आणि आवडती गोष्ट थंड थंड आहे, तोतापुरी, थायलंडचा तोतापुरी.
फ्रीज मध्ये ठेवला होता कारण तुम्हाला माहिती शरदला अरे यार तोतापुरी वगैरे नको बोलू, थायलंड वरून एवढा मी आणलाय, बोलतो तोतापुरी आंबा आहे म्हणून.
थायलंडचा तोतापुरी असं आपला इंडियामध्ये
असा शेप आहे फक्त तो.
तोतापुरी सारखाच आहे ना, तोतापुरी आंबा.
आणि खूप म्हणजे खूप स्वीट असतात ह्यांचे आंबे, म्हणजे <laughs> सगळे आपल्याकडे पण स्वीटच असतात.
मग असं नॉर्मल मी जसं खातो तसं खाऊ शकतो असंच?
पण म्हटलं की तिकडे नाही खाऊ शकत तसा. आम्ही कापणार आहोत उद्या दुपारी, तेव्हा आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू.
हे नाही यार, आता उद्या दुपारी पण थांबायला लागेल
आणि आम्ही असेच रात्री पण गेलेलो ना वॉकला, एक दोन रात्र एकदा गेलेलो, तेव्हा पण आम्ही ते अशा प्लेट्स मिळतात तिकडे, आंबे कट करून असं प्लास्टिक असतं वरती असं पॅक केलेलं, तर त्या फ्रुट्सच्या प्लेट मिळतात तिकडे प्रत्येक ह्याच्यात.
आंब्याच्या. थायलंडच्या कोकणमध्ये गेला असतील ते लोक.
तर हे आम्ही आंबे एवढे 3-4 प्लेट घेऊन ते आंबे पण आम्ही भरपूर खाल्लेले.
एक आंबा कितीला आहे? तोतापुरी. तोतापुरी कितीला आहे? तोतापुरी आहे की नाही खरं सांगा बघा, शेप बघून. थायलंडचं का थायलंडला तोतापुरी नाही होऊ शकत का?
येऊ शकतात,
मग तू काय एवढा मोठा हे आहे का?
पण थायलंडचा आंबा थायलंडचा आंबा.
आमचा हापूस आंबाला कोणी नाही करू शकत टक्कर, ठीक आहे?
चल नीचे. मग हा खाणार नाहीये, ठीक आहे.
नाही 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 नाही, खाणार खाणार.
हा फक्त कोकणातला त्यांचा हापूस आंबाच खाणार आहे.
मी आंब्यामध्ये भेदभाव नाही करत, तो कुठला पण असून दे, मी खातो. तर याच नोटवरती हा छोटासा व्लॉग आम्ही बनवला, कारण की कृतिका परत आली आणि तुम्हाला सगळ्यांना गिफ्ट दाखवायचे होते.
गिफ्ट दाखवायचे होते.
आणि लवकरच मी प्रयत्न करेन एडिट करून जो थायलंड सिरीज आहे ती तुम्हाला पण सगळ्यांना बघायची आहे, मला पण स्वतःला बघायची आहे.
हो हा.
तर मी स्वतः व्हिडिओ नाही बघितलं तिचे.
नाही खरंच मला कोणी विचारलं तर मी सांगेन की मला खरंच खूप छान वाटलं.
कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
म्हणजे मला माहिती नव्हतं मी जाणार, म्हणजे इंटरनॅशनल ट्रिप करणार हे मला माहिती होतं की मी करणार, म्हणजे मी जाणार असं मी कधीच जाणार नाही असं, पण मी माझ्या म्हणजे लाईफमध्ये एवढा लगेच तो क्षण येईल असं मी लगेच आणि अशा अचानक जाईन हे मला माहिती नव्हतं.
माहिती होतं म्हणजे स्वतःच्या. पण ताई जेव्हा तुला घेऊन गेली तुला सरप्राईज
त्याच्यामुळे एकदम डिझास्टर झालं आणि खूप छान छान असा चांगलावाला डिझास्टर झाला.
भारी वाटलं. डिझास्टर, डिझास्टर असं कसं डिझास्टर
अरे त्याला बोलतात सुखद धक्का.
मग ते हिंदी मग मराठीत बोल ना. Disaster is wrong word.
सुखद धक्का जो बरोबर बोलते मी. तर मला खूप जास्त मजा आली आणि अशी मजा जर तुम्हाला अनुभवायची असेल तर 3 मेला पुन्हा एकदा थायलंड आणि सिंगापूर या दोन्ही ट्रिप जात आहेत. जर तुम्हाला त्याबद्दल डिटेल्स हवे असतील तर मी स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन, तर त्या नंबरवरती तुम्ही एन्क्वायरी करू शकता. कारण खूप जास्त मजा येते जेव्हा तुम्ही फ्लाय विथ रंजितासोबत जाता आणि ती मजा म्हणजे फक्त मजा नाही तर खाण्याची सुद्धा तेवढीच मजा होते, कारण एवढं भारी भारी जेवलोय आम्ही, तर तुम्ही ब्लॉग्समध्ये बघालच. तर याच नोटवरती
नाही, मी जेवढे ताईचे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये ती ॲज अ नॉर्मली तुम्ही कुठल्या पण टूर अँड ट्रॅव्हलमध्ये जाल ना, तर तिथे कसं असतं, एक गाईड असतो, गाईड दाखवणार तुम्हाला गोष्ट, हे बघा, हे बघा, हा स्पॉट्स
म्हणजे ते त्यांचे ठरलेले पेरोल्सचे जे मॅनेजर्स असतात ते त्यांचं त्यांचं ॲज अ ड्युटी म्हणून ते आपल्याला गाईड करतात, आपल्याला इन्फॉर्मेशन देतात आणि येतात.
काम करत.
पण ताईचं तसं नाहीये. आपण एखाद्या फॅमिलीला घेऊन, जसं आम्ही कुणकेश्वरला गेलेलो, कोकणात जेव्हा गावी गेलेलो तेव्हा कसे आम्ही सगळे एकत्र गेलेलो, खूप मजा आलेली. सेम प्रत्येक ट्रिप ताईची तशीच होते आणि सगळे आवर्जून म्हणतात की ती इन्व्हॉल्व्ह होते, म्हणजे असं गाईड आला त्यांनी काय सांगितलं असं वाटत नाही. आम्ही भरपूर धमाल केली आणि तुम्हाला अशी धमाल करत जर ट्रिप हवी असेल तर नक्कीच तुम्ही ताईसोबत जाऊ शकता. आणि थायलंड आणि सिंगापूरला जायचं असेल कोणाला तर नक्की एन्क्वायरी करू शकता.
मी नंबर तुम्हाला असं स्क्रीनवर दिसत असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चला, गुड नाईट, टेक केअर, लवकरच भेटू परत.
हो, Bye bye.